नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी आणखी एक नवीन अपडेट आले आहे, कारण की ई के वाय सीची तारीख तर तुम्हाला एकतीस डिसेंबर दिली होती, पण काहीतरी पर्सेंट आपली ई के वाय सी करण्याची बाकी राहिली, कारण की काही अडचणीमुळे ई के वाय सीची कर पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे राशन कार्डची ई के वाय सीच्या प्रक्रियेत आता मुदतवाढ झालेली आहे. तर किती दिवस मुदतवाढ दिलेली आहे याबाबतची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ई के वाय सीचं प्रमाण आणखी शंभर टक्के करण्यासाठी राज्यातील शिधापत्रिकांना ई के वाय सी बंधनकारक केलेले आहे, कारण की अजून शंभर टक्के ई के वाय सी आपली पूर्ण झालेली नाही आहे. तर मग काय आहे ना मंडळी, स्वस्त धान्य दुकानात वितरणात होणारी गर्दी रोखण्यासाठी शासनाने राज्यातील शिधापत्रिकाधारकांना ई के वाय सी करणे बंधनकारक केलेली आहे. बघा, अगोदर आपल्याला शिधापत्रिकेतली आपले असलेल्या कुटुंबाची प्रत्येक सदस्याला ई के वाय सीची पाताळणी प्रक्रिया पूर्ण करावीच लागणार आहे, अन्यथा त्यांची अंतिम तारीख यापूर्वी एकतीस डिसेंबर दिली होती, परंतु आता शासनाकडून प्रक्रियेत मुदत वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीची तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. पण राज्यातील सर्व ग्राहकांचे राशन कार्डला आधार क्रमांक जोडण्यात आलेले आहेत, तरी देखील वितरणात दोन ते चार टक्क्यांची गर्दी असल्याचे दिसून आलेले आहे. पण हे प्रमाण शंभर टक्के करण्यासाठी राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारकांना ई के वाय सी बंधनकारक केलेली आहे. पण कार्डावरील कुटुंबाचे सर्व सदस्यांनी उद्या येथील असलेल्या आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यावर नवीन फोर जी ई पास मशीनमध्ये आधार कार्ड टाक क्रमांक टाकून बोटावरचे ठसे स्कॅन करून हे ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तुम्हाला ई के वाय सी करायला फक्त आणि फक्त आधार कार्डच घेऊन जावे लागणार आहे, अन्यथा कुठलाही तुम्हाला कागदपत्र किंवा कुठल्याही गोष्टीची हे लागणार नाही आहे. पण आता काय झालं, यांची अंतिम तारीख यापूर्वी आपल्याला एकतीस ऑक्टोंबर दिली होती, पण मात्र काही गेल्या काही महिन्यापासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे ई के वाय सीची व्यवस्था कोलमडली आहे आणि ते काही कारणामुळे आप आपल्याला वाढवून देण्यात आलेली होती. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांची ई के वाय सी करता आलेली नव्हती. पण ते तर ई के वाय सी करायला जात होते, पण त्यांची ई के वाय सी होतच नव्हती, कारण की त्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत प्रक्रियेत मुदतवाढ देण्यात आलेली होती. पण मात्र त्यानंतरही सर्व्हर डाऊन आणि मशीनमधील तांत्रिक अडचणीमुळे ई के वाय सी करण्यात अडचणच येत होत्या. पण अडचणीला अनेक शिधापत्रिकाधारकांनी अजूनही ऑनलाईन के वाय सी केलेली नाही आहे या अडचणीमुळे. त्यामुळे शासनाने आता पुन्हा एकदा या प्रक्रियेची मुदतवाढ दिलेली आहे.
पण नागरिकांनी लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी करून घेण्याचे आवाहनही प्रशासनाने दिलेले आहे. बघा मंडळी, जर तुम्ही आता लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी केली नाही तर त्याचं फाय नुकसान तुम्हालाच होणार आहे, कारण की फायदा तर होणारच नाही आहे. फायदा तर हाच होता की सर्वात मोठा की लवकरात लवकर ई के वाय सी केली तरच तुम्हाला राशनमध्ये सगळं सर्व सवलती मिळणार आणि आधार कार्डवर पण तुमचं नाव राहणार, अन्यथा तुमचं नाव काढून टाकल्या जाणार आहे. परंतु तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी सरकारनं अजून पण मुदतवाढ दिलेली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी करून घ्यावे, अन्यथा तुमचं नाव राशन कार्डमधून काढून टाकल्या जाणार आहे. तर मंडळी, हा आहे आजचा व्हिडिओ की ई के वाय सीची तारीख अजून काही आपल्याला दिलेली नाही आहे की किती तारखेपर्यंत करायची. पण ज्या कोणत्या नागरिकांची ई के वाय सी करायची राहिली असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी करून घ्यावी, अन्यथा तुमचं नाव राशन कार्डमधून काढून टाकल्या जाणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की द्या. चला, भेटते तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.